प्रभू श्रीराम यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात आव्हाड यांच्या निषेधातच सांगलीतही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आंदोलन करण्यात आलं शहरातील शिवतीर्थसमोर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांच्या प्रतिमेस जोडो मार आंदोलन करत प्रतिक प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं या आंदोलनावेळी पोलीस आणि धारकऱ्यांमध्ये झटापट झाली जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दनानून सोडला होता जितेंद्र आव्हाड हे नेहमीच हिंदू समाजाच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करून आमच्या भावना दुखवत आल्यात त्यांनी श्रीराम यांच्याबाबत केलेलं वक्तव्य अतिशय निंदनीय आहे यापुढे जितेंद्र आव्हाड जातील तिथे शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते त्यांना विरोध करतील असा इशारा यावेळी देण्यात आला या आंदोलनात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते छत्रपती शिवाजी महाराज आई द्वजाभवानी परमपवित्र भगवाध्वज गुरुवर्य यांना गुरु वंदन करतो आज सांगलीमध्ये जितेंद्र आव्हाडाचा पुतळा जाळून आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे हा जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आमदार आहे हा आमदार झाल्यापासून हिंदुत्ववादी देवदेवांच्यावर टीका करणे हिंदुत्वामध्ये चेट निर्माण करणे हाच उद्योग त्याचा वर्षानुवर्ष चाललेला आहे आज भारतामध्ये रामलल्लाची मूर्ती बावीस तारखेला प्रतिष्ठापना होणार आहे सगळं भारताचं वातावरण अतिशय आनंदमय आहे आणि या आनंदमय वातावरणामध्ये तर विरजन लागावं कुठं तर गारबट लागावी म्हणून हा काहीतरी वक्तव्य करत आहे परवा त्यानं प्रभू रामचंद्र हे मंसाळ करतात असं वक्तव्य केलं या वक्तव्यानं संपूर्ण देशातल्या हिंदू बांधवांच्या राम भक्तांच्या भावना बिघडलेल्या आहेत त्यानं रामायण तर तो वाचतच नाही मुळात तो नास्तिक आहे आणि अशा प्रकारे के वक्तव्य केल्यामुळं आम्ही आमच्या हिंदुस्थान श्रीप्रधान हिंदुस्थानच्या ज्या संघटना आहेत त्या संघटना महाराष्ट्रावर त्याला विरोध करतील त्याला फिरणं फिरण्याचं मुश्किल बसेल म्हणून आम्ही आज त्याचा मुर्दा पुतळा जाळून त्याचा त्याला चप्पल मारण करून फिडेगुरूंचा आशीर्वाद घेऊन आम्ही हा उद्योग केलेला आहे आणि त्यावर माझं आव्हान आहे की तुझ्याकडे रामांमध्ये एखाद्या जर प्रारोप असेल प्रभू रामचंद्र मंसार केला तर आंधा का आंधा का ते तुम्हाला आण दाखवावं बाबा बा ज्या वनवासात ते राहिले ते केवळ गंधमुळे खाऊनच राहिलेला आहे त्याचा इतिहास आहे त्याचा सबळ पुराव आहे आणि तुझ्याकडे पुराव नसल्यामुळे तू बोलू नको नाही तुला फिरणं आवर